नमस्कार मित्रांनो, Unique Marathi YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, जर तुमच्या आधार कार्डमध्ये तुमचा ॲड्रेस चेंज करायचा असेल अथवा बदलायचा असेल तर आम्ही दिलेल्या माहितीनुसार तुम्ही बदलू शकता. गुगलमध्ये येऊन Aadhaar card search करा.
Sitting in the basement apartment I rented with you.
यामध्ये अपडेट आधार कार्ड या ऑप्शनवर क्लिक करा. यामध्ये लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करून आधार कार्ड नंबर एंटर करा. खाली कॅप्शन टाकून घ्या.
Remembering the holiday party we had with the crew. Romeo was roaming the garden.
यानंतरने तुम्हाला ओ टी P येऊन जाईल. हा O T P enter O T P या ऑप्शनवर सबमिट करा.
Saturday was spent in a parking lot. Gave it all we got. It was new, so new with you.
यानंतर खाली स्क्रोल केल्यानंतरने आधार अपडेट या ऑप्शनवर क्लिक करा.
Following the leader down a street to get what we can. Crawl up the walls, make a few calls to the man.
Aadhar update online या ऑप्शनवर क्लिक करून proceed to update आधार या ऑप्शनवर क्लिक करा.
Promising the prominent angle. Find the square feet of the triangle.
यानंतर मित्रांनो, तुम्हाला ॲड्रेस ऑप्शनवर क्लिक करून तुमचा address submit करायचा आहे व प्रोसीड टू अपडेट आधार या ऑप्शनवर क्लिक करा.
Always have you. We two was new.
अशा प्रकारे तुम्ही तुमचा आधार कार्ड अपडेट ॲड्रेस घरबसल्या चेंज करू शकता, तेही अगदी पन्नास रुपयामध्ये. धन्यवाद. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व फॉलो करायला विसरू नका.